तू काही झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का बाबा? मी ह्याच्यापेक्षा कहर त्यांनी काय सांगितलं की राहुल मोटे यांनी पंधरा वर्षामध्ये काय झक मारली. आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे की मी आतापर्यंत कुणावरही खालच्या पातळीवर टीका केलेली नाही आणि विरोधकांनी माझ्यावर कधी टीका केलेली नाही. याच्यामध्ये मतदारसंघातल्या लोकांना मला सांगायचंय की जरूर मी पंधरा वर्ष आमदार आहे, त्याच्यामध्ये दहा वर्ष सत्तेत होतो, पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये होतो, परंतु तानाजी सावंत काय काल आणि आज आमदार झालेला नाही. साडेचार वर्ष त्यांचे विधानसभेचे संपलेले आहेत आणि तीन वर्ष विधान परिषदेचे, म्हणजे आठ वर्षापासून ते आमदार आहेत. त्या दोनदा कॅबिनेट मंत्री झाले आणि दोनदा पालकमंत्री झाले. मग अशी परिस्थिती असताना मला त्यांना विचारायचंय की बाबा तू दोन आठ वर्षापासून आमदार आहे, त्यात दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, दोन वेळेस पालकमंत्री आहे, मग आमच्या उजनीचं पाणी आजपर्यंत तुला मतदारसंघात जर आणता आलं नाही तर तू काही झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का बाबा? नुसतं हेच नाही, एमएसईबीचा मुद्दा, तू आठ वर्ष आमदार आहेस, दोन वेळेस कॅबिनेट मंत्री आहेस, दोन वेळेस पालकमंत्री आहेस, मग.